नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील कशेळी या गावी जाणार आहोत. तिथं असलेल्या सुंदर अशा कनकादित्य मंदिराचं आपण आज दर्शन करणार आहोत, म्हणजेच सूर्य मंदिराचं आपण आज दर्शन करणार आहोत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता कोल्हापूरकडून म्हणजेच गगनबावड्यातून घाट उतरून भुईबावडा घाट उतरून भुईबावड्यात आलो. भुईबावड्यातून पुढे खारेपाटणमध्ये आलो. खारेपाटणला आपण आलो की आप हायवेला लागलो. हायवेला लागलो की खारेपाटणवरनं आपण रत्नागिरीच्या दिशेने राजापूरपर्यंत आलो की राजापूरमध्ये आल्यानंतर आपण डावीकडे वळणार, म्हणजेच जो रोड आडिवरेला गेला आहे त्या रोडने आपण जाणार आहोत. राजापूरमध्ये आलं आणि कशेळी टाकलं की मॅपला देखील कशेळी हे गाव दाखवतं, त्यामुळे आपण मॅपच्या सहाय्याने इथपर्यंत नक्कीच पोचू शकतो. आपल्याला पोचण्यासाठी काही तिथं अडचण नाही आणि रोड देखील खूप छान आहे. सागरी महामार्गच आहे मित्रांनो, त्या महामार्गाने आपण कशेळी या गावी पोचू शकतो. तर मित्रांनो, श्रीदेव कनकादित्य म्हणजेच सूर्यनारायण मंदिर कशेळी हे रत्नागिरी आणि राजापूर तालुक्याच्या मध्यावर आहे. रत्नागिरी आणि राजापूरपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर वसलेलं
कशेळी हे गाव आहे मित्रांनो.
याच गावात हे मित्रांनो प्राचीन असं कनकादित्य मंदिर आहे, म्हणजेच सूर्य मंदिर आहे. श्री कनकादित्य मंदिर हे आपल्याला सुमारे एक हजार वर्षाच्या इतिहासाची साक्ष देतं. मंदिरातील आदित्यची मूर्ती ही सोमनाथ नजीकच्या प्रभास पठाण क्षेत्रात असलेल्या सूर्य मंदिरातून आणली गेली असावी. यासंबंधीची आख्यायिका अशी आहे की काठेवाडीतील वेरावळ बंदरातून कोणी नावाडी माल घेऊन दक्षिणेकडे चालला होता. या गलबतात ही मूर्ती होती. जहाज कशेळी गावच्या समोर येऊन थांबले. ते पुढेही जाईना व मागेही जाईना. त्या रात्री त्याला झोपेत दृष्टांत झाला. त्या दृष्टांतामध्ये त्याला ती मूर्ती इथेच स्थायिक होण्याची इच्छा आहे. तसा दृष्टांत झाल्यानंतर नावाड्याने ती मूर्ती किनाऱ्यावरील गुहेत आणून ठेवली. नंतर त्याचे जहाज मार्गस्थ झाले. मूर्ती मंदिरात कशी आली त्याबद्दलची आख्यायिका अशी आहे की कशेळी गावात कनका नावाची महिला सूर्य उपासक होती. ती कशेळी गावात राहत होती. तिला समुद्रावरील गुहेत मी येऊन राहिलो आहे, तू मा ग्रामस्थांच्या मदतीने गावात माझी स्थापना करून माझं मंदिर बांध, असा तिला स्वप्नात दृष्टांत झाला. ही हकीकत कनकाबाईंनी सा ग्रामस्थांना सांगितली. ग्रामस्थ मंडळींनी समुद्रकिनारी शोध घेतल्यानंतर सदर मूर्ती गुहेत सापडली. या गुहेला नंतर देवाची खोली असे नाव पडले. यापुढील जी आख्यायिका आहे ती मित्रांनो आपण आतमध्ये गेल्यानंतर पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीनं आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचलोय. मंदिराच्या बाहेरच मंदिराचा जो काही इतिहास आहे त्याचे बोर्ड देखील लावलेले आहेत. तर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच असे तुळशी वृंदावन देखील आहेत. सूर्यस्तुती, सूर्यमंत्र असे सगळे बोर्ड लावलेले आहेत. तर मित्रांनो, मंदिराला बाजूने अशी जांभ्या दगडाची म्हणजेच चिऱ्याच्या दगडाची तटबंदी आहे. हे मित्रांनो तटबंदी खूप वर्षापूर्वीची आहे, कारण इथले जे चिरे आहेत, इथले जे दगड आहेत ते खूप मोठमोठाले आहेत. तर मंदिरातून आपण प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला की मित्रांनो आपण सरळ उजवीकडे जायचं. उजवीकडे गेलो की आपल्याला चप्पल स्टँड दिसतं. तिथं आपले चप्पल शूज वगैरे जे आहेत ते आपण काढायचे आणि आपण मंदिरात प्रवेश करण्यासाठी जायचं. पण त्यापूर्वी मित्रांनो मंदिराचे काही नियम आहेत. मंदिराच्या बाजूलाच एक विहीर आहे. त्या विहिरीच्या पाण्याने हातपाय धुवून मंदिरात प्रवेश करायचा. तर असं मित्रांनो आम्ही हातपाय वगैरे धुतले आणि मंदिरात येण्यासाठी तयार झालो. तर मित्रांनो मंदिराच्या अशा सगळ्या पायऱ्यांवर लिहिलेलं आहे आस्था, श्रद्धा, भक्ती, सेवा, साधना असे मित्रांनो सगळ्या पायऱ्यांवर लिहिलेलं आहे. तर आपण असा आता मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केला की सुंदर असा गाभारा दिसतो. ब्रह्म सागवान या लाकडापासून पूर्ण कोरलेलं काम आहे. गाभाऱ्यात प्रवेश केला की समोरच दर्शन होतं ते म्हणजे कनकादित्य देवांचं दर्शन. त्याच्या बाजूलाच मित्रांनो दोन्ही बाजूला लाकडात कोरलेल्या ह्या अशा सुबक अशा मूर्त्या आहेत. वरती देखील झोपलेली अशी विष्णुदेवांची देखील मूर्ती आहे. ती देखील मूर्ती लाकडातलीच आहे आणि लाकडातल्या अशा मूर्त्या फार कमी बघायला भेटतात. तर आपण आता दर्शन वगैरे करून बाहेर आलोय मित्रांनो. तर मित्रांनो मंदिर बाहेरून जरी चिऱ्याचं म्हणजे दगडी बांधकामातलं असलं तरी मंदिरातलं आतलं जे काम आहे ते पूर्ण लाकडातलं आहे. आता आपण ह्या सुंदर अशा सभामंडपाचं दर्शन करून घेऊया. सुंदर असं लाकडी कामातलं हे सभामंडप आहे मित्रांनो. खूप छान असं सभामंडप आहे. बघू शकताय किती नक्षी काम आहे, कोरीव काम आहे आणि ब्रह्म सागवान या लाकडापासून हे बनवलेलं आहे मित्रांनो. खूप सुरेख असं काम केलेलं आहे.
कितीही उष्णता असली तरी आतमध्ये बिलकुल उष्णता जाणवत नाही, गरम अजिबात होत नाही, असं हे मित्रांनो काम आहे. वरनं कौलारू मंदिर आहे, आतमधनं लाकडी असं मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा आता आपण या मंदिराचं दर्शन करून घेऊया. तर मित्रांनो याच मंदिरामध्ये बाजूला एक छोटंसं असं देऊळ आहे. त्या देवळामध्ये मित्रांनो गणपती बाप्पांची मूर्ती आहे. असं हे सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, बघू शकताय. इथला देखील कळस मित्रांनो पूर्ण लाकडामध्ये केलेला आहे, बघू शकताय. सुंदर असे हे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर मित्रांनो आता मंदिराच्या अगदी समोरच असं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या समोरच अगदी असे तीन छोटे छोटे असे कौलारू मंदिर आहेत. हे पहिलं जे मंदिर आहे जिथे आपण आता जाणार आहोत, हे मंदिर मित्रांनो महादेवाचं मंदिर आहे. इथे क-, हे देखील कौलारूच मंदिर आहे आणि चिऱ्याच्या बांधकामातलं हे मंदिर आहे, म्हणजेच जांभ्या दगडातलं हे मंदिर आहे. तर मंदिरातनं आत प्रवेश केला की सुंदर अशी शंकराची ईश्वरपिंड दिसते. ईश्वरपिंडीचं आपण दर्शन करूया आणि दर्शन करून बाहेर आलो की इथं मित्रांनो आर्य दुर्गा देवीचं मंदिर आहे. आर्य दुर्गा देवीचं मंदिराचं देखील आपण दर्शन करून घेऊया. तर इथे देखील सुबक अशा मूर्त्या आहेत आणि दोन्ही बाजूला असे छोटे छोटे संगमरवरी दगडामध्ये देव्हारे केलेले आहेत. तर मित्रांनो ह्याच मंदिराच्या बाजूला विष्णू मंदिर आहे, म्हणजे विष्णू देवांचं मंदिर आहे, तिकडे देखील आपण आता जाणार आहोत. तर असे हे छोटे छोटे तीन मंदिर आहेत मित्रांनो कौलारू. तर मित्रांनो अशा आता याच्या पुढची जी आख्यायिका आहे ती अशी आहे की कशेळीतील श्री गोविंद भट भगवान भगवंताची कीर्ती ऐकून पन्हाळगडचा राजा शिलाहार राजा आषाढ शुद्ध शके अकराशे तेहतीस दिनांक चोवीस सहा अकराशे एक्क्याण्णव या दिवशी संक्रांतीच्या पर्वकाळी समुद्र स्नानासाठी कशेळी येथे आला असताना गावात दररोज बारा ब्राह्मणांना भोजन घालण्यासाठी येणाऱ्या खर्चासाठी श्री गोविंद भट भागवत यांना गवा इनाम म्हणून देण्यात आला. त्याबद्दलचा ताम्रपट मंदिरात अजूनही आहे मित्रांनो. श्री गोविंद भट भागवत हे मंदिराचे पुजारी होते. तर पुढे मित्रांनो श्री कनकादित्य हे खूप जागृत देवस्थान आहे. त्याची कीर्ती फार दूरवर पसरलेली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील देखील लोक भक्तगण इथे खूप येत असतात.
ही देवता भक्तगणांची मनोकामना पूर्ण करते. नवसाला पावणारा देव आहे असं म्हणून ओळखलं जातं. कैलासवासी नाना शंकर शेठ यांना पुत्ररत्न नव्हते. त्यांनी कनकादित्य या देवाला नवस केला की मला पुत्ररत्ने झाल्यास मी सभामंडप बांधून देईन. पुढे कालांतराने त्यांना पुत्ररत्न झाले. पुत्ररत्न झाल्यानंतर त्यांनी हा असा आकर्षक असा सभामंडप बांधून दिला. त्याचे जीर्णोद्धार अजूनही चालू आहे. माघ शुद्ध सात ते माघ शुद्ध अकरा असा हा पाच दिवस रथसप्तमीचा कार्यक्रम असतो. माघ शुद्ध षष्टीला कालिका देवी रात्री अकराच्या सुमारास वाजत गाजत कशेळी या गावी येते. तिथे आल्यानंतर तिथले ग्रामस्थ क कालिका देवीचे खूप उत्साहात स्वागत करतात. तिथून पुढे चार दिवस कालिका देवीचा मुक्काम इथे असतो. आणि सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे कालिका देवी आणि कनकादित्य यांचा लग्न सोहळा. असे हे मित्रांनो या मंदिराची आख्यायिका आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिर बघून पुढे आलेलो आहोत इकडे देवधळी बीचवरती. इथेच मित्रांनो ती देवाची खोली आहे. जी गुहा जी आहे ती इथेच आहे. तिथे आम्ही खाली काही गेलो नाही, परंतु या ठिकाणीच आहे. अगदी मंदिरापासून चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तर मित्रांनो, आपण आता कशेळी बीचवर आलेलो आहे.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला कनकादित्य मंदिर म्हणजेच सूर्यमंदिर आणि हे देवधळी बीच? तर कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जे काही पर्यटन स्थळ दाखवता येतील तेवढी सगळी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि प्लीज प्लीज चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.